नमस्कार मंडळी, आज आपण अर्नाळा येथे आलेलो आहोत. अर्नाळामध्ये बरेचसे रिसॉर्ट आहेत आणि हे सर्व त्याच्या बाजूला असणारे सर्व बागा आहेत. बाग आहे. आज मुंबईमध्ये जास्तीत जास्त फुलं आणि फळं, आंबे, नारळ किंवा केळी जास्तीत जास्त उत्पादनात वसईमध्ये होते. हे सर्व मुंबईमध्ये जातो. ते नारळ आहेत, सुपारी आहेत, ह्याचं सर्व उत्पादन आपल्या वसईमध्ये जास्तीत जास्त होतं, वसई आणि विरारमध्ये. त्याचे सर्व बागायत शेती म्हणून आहे. आपण हे बघू शकता सर्व. इथे आल्यानंतर आपल्याला असं काही निसर्गात आल्यासारखं असं वाटतं. मोठमोठ्या नारळीच्या झाडं पण आपल्याला दिसत आहेत. चिंच पण आहेत. केळीची झाडं पण बघू शकता, नारळीची मोठमोठी झाडं आहेत. तर मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.